नमस्कार. साने गुरुजींच्या मेंग चियांग व इतर कथा या पुस्तकातील एक छोटीशी कथा आपण ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे कृतज्ञता. गंगा नदीच्या पवित्र तीरावर एक अंजिराची बाग होती. त्या बागेतील अंजिरांचा ताजा मेवा खाण्यास हजारो पोपट येत आणि बागेतच राहत. या पोपटात एक पोपट फारच सुंदर होता. एका अंजिराच्या झाडावर तो सदैव असायचा. दरवर्षी या अंजिराची मधुर फळे खाई, गंगेचे निर्मळ पाणी पी व मोठ्या संतोषाने असे. परंतु सर्वच दिवस सारखे नसतात. काही वर्ष गेल्यावर त्या वृक्षाचे सौंदर्य व सामर्थ्य नष्ट झाले. तो अंजीर वृक्ष वाळत चालला. त्या झाडास पाने फळे येईनाशी झाली. शेवटी राहता राहता सुकलेले शुष्क खोड मात्र राहिले. अंजिराच्या झाडात पुष्कळ ढोल्या होत्या व त्यातून भुसा बाहेर पडत असे. तो तांबड्या चोचीचा सुंदर हिरव्या पंखांचा पोपट कोठे होता? तो पोपट आपल्या जुन्या मित्रास चिकटून राहिला. ज्या झाडाने पूर्वी आपणास सुंदर अंजीर दिले त्या झाडाला त्याच्या शेवटच्या दिवसात पोपटाने सोडले नाही. तो झाडाची वाळलेली साल व ढोलीतून गळणारा भुसाच खाई व गंगेत उतरून तृषा भागवी. त्या पोपटाची निष्ठा देवाने पाहिली. एका हंसाचे रूप धारण करून भगवान ब्रह्मदेव त्या अंजीर बागेत आले. हंसरूपी ब्रह्मदेव पोपटास म्हणाले, शुका, जिथे सुंदर फळे वगैरे असतात तेथे पाखरे राहतात. तू वेड्यासारखा या वाळलेल्या खुंटावरच का बसून राहतोस? पोपट म्हणाला, हे हंसा, हा वृक्ष व मी दोघे बालपणापासून मित्र आहोत. हा वृक्ष अंगात शक्ती व सौंदर्य असेपर्यंत माझे पोषण करी, मला अंजीर देई. यावज्जीव ज्याने मजवर प्रेम केले त्याला मी कसा सोडू? मी कृतघ्न कसा होऊ? मी येथेच मरेन, पण उडून अन्यत्र जाणार नाही. ब्रह्मदेवास आनंद झाला. त्याने आपले स्वरूप प्रगट केले आणि आपल्या कृपेने त्या वाळलेल्या झाडास पाने फुले आणली. तो वृक्ष सुंदर दिसू लागला. मरेपर्यंत तो पोपट त्याच झाडावर राहिला. सारांश: पशुपक्षीसुद्धा कृतज्ञता व प्रेम दाखवतात. मग विचारशील मनुष्याने किती थोरपणाने वागले पाहिजे बरे?